सकाळी सकाळी ना दारावर एक भाजीवाल्या काकू येतात, तर छान असं फ्रेश फ्रेश त्यांच्याकडे भाजीचं असतं. आणि इथे भाजी निवडण्यामध्ये पिल्लूसुद्धा आमची मदत करत आहे. आणि भरिताचे वांगे मिळाले म्हणून आज आहे भरीत बनवायला घेतलं मी. आणि तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा फिडिंग वगैरे सुरू असेल तर कारले जे आहे तुम्ही आवर्जून अधामधात खात चला. आणि इथे मी मस्त असं भरीत बनवलेलं आहे. तर आता भरीत मी साधं असं नॉर्मल कच्चं बनवलेलं होतं, कारण असंच टेस्टी वाटते मला. पण सासूबाईंचं असं म्हणणं होतं की त्याला थोडासा तडका दे, म्हणून मग भरीत बनल्यानंतर मी त्याला थोडासा जिरे मोहरीचा जे आहे तडकासुद्धा दिला. आता किचनमध्ये मला काही गोष्टी लागल्या ना, तर त्या देण्यासाठी माझे सासरे असतात किचनमध्ये, कारण जास्तीत जास्त गोष्टी ज्या आहे सासऱ्यांना माहिती असते, म्हणून किचनमध्ये सासरे आणि मी जास्त दिसणार तुम्हाला. त्यानंतर ना इथे सासूबाईंनी म्हणाले की शेवयाची खीर बनव, म्हणून मग सर्व स्वयंपाक झाल्यानंतर शेवयाची खीर बनवली, देवालासुद्धा दाखवला नैवेद्य आणि मग निर्मयला टेस्ट करायला दिला. चला, आजचा ब्लॉग इथे सेंड करते, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.